छोटे छोटे बनवते मी आपट्याची पानं, म्हणजे छोटे बनवले आता थोडे मोठे बनवते. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. व्हिडिओला उशिरा सुरुवात करत आहे, बिझी होते. उद्या दसरा आहे, तुम्हा सर्वांना माहीतच आहे, तर थोडंफार तर ते काम करत होते मी. आणि आता आम्ही चाललो आहोत रिसायकलिंग सेंटरमध्ये. मला आहे ना एक कमेंट आहे ना खूप अगोदर आला होता दोन तीन महिन्यापूर्वी का कोमलताई रिसायकलिंग सेंटरचा व्हिडिओ बनव. तर मी या अगोदर ना तीन एक वर्षापूर्वी ना तो व्हिडिओ बनवला होता का इथलं इथलं रिसायकलिंग सेंटर कसं आहे. तर मी आज थोडंफार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. नवीन टायर तर आपण लावले आहेत, पण ते जुने टायर्स आहे ना ते आता आपण रिसायकलिंग सेंटरमध्ये टाकणार आहोत, म्हणजे तिथे द्यायला जाणार आहोत थोडक्यात. तर बघा हे आहे रिसायकलिंग सेंटर आणि इथे मागे आहे आपल्या गाडीचे टायर, जुने टायर्स. आता हे बघा हे अशा पद्धतीने ठेवले आहेत आणि नंतर आपल्याला गाडी क्लीन करावी लागणार. आणि इथे बघा अपॉइंटमेंट घेतलेली आहे आणि इथे अपॉइंटमेंट पण घेतात ना, तुम्हाला जर कचरा टाकायचा असेल तर तो.
हो, तर अपॉइंटमेंटची लाईन ही आहे.
हो
मग बघा आपल्याला ग्रीन झालं कारण की आपली तीन वाजेची अपॉइंटमेंट होती आणि जे विदाऊट अपॉइंटमेंट असतात ते इकडे असतात.
हो हो
मग जोपर्यंत फ्री होत नाही तोपर्यंत त्यांना थांबावं लागतं.
हो आणि अपॉइंटमेंट घेतलेलं बरं असतं, कारण की बघा एवढ्या गाड्या उभ्या असून पण आपला लगेचच नंबर लागला आणि ते लोक उभे आहे कारण की त्यांनी अपॉइंटमेंट घेतली नाही. आणि अपॉइंटमेंट घेतल्यामुळे काय होतं, लगेच नंबर पण लागतो आणि तुमच्या ज्या वस्तू असतात ना तर त्या द्यायला पण इझी पडते. पार्किंग एरिया आहे आणि वेगवेगळे सेक्शन्स आहे इथे.
हा, हे जे समोरचं ते कपड्यांसाठी, कपडे आणि शूज.
कपड्यांचा आहे, कपडे आणि शूज. बघा इथे कपडे आहे.
पण असं नाही की ते खराब टाकायचे, जे रियूज होऊ शकतात, चांगल्या क्वालिटी जे लोकांना वापरता येऊ शकतात असेच कपडे त्याच्यात टाकायचे.
हो हो चांगल्या क्वाल म्हणजे चांग छोटे साईजचे. हां हां
जर फाटले असेल, खराब झाले असेल तर मग ते गार्बेजमध्ये टाकायचे.
दुस हो, कारण की जे गरजू लोक असतात ना तर त्या लोकांसाठी ऍक्च्युली ते कपडे यूज होत असतात. म्हणून जर तुमचे चांगले कपडे असतील, छोटे झाले असतील, वापरत नसतील तर मग ते कपडे इथे तुम्ही टाकू शकता. आले आहेत हे ट्रॉली घेऊन. हे सगळे आपण टायर्स ठेवलेले आहेत मागे करते. हे रिसायकलिंग सेंटर आहे लक्झमबर्गचं. हे बघा पाच मिनिटं पण लाग हा हा सॉरी हा हा हा
म्हणजे हे आपल्या एरियामधलं Recycling center आहे. तसे मग प्रत्येक एरियामध्ये असे असतातच.
हा हो, हे बघा त्या आजी आहेत ते कपडे टाक ते कपडे टाकत आहे.
बघा ते लोक कपडे टाकतात.
आणि प्रत्येक ठिकाणी असतंच, प्रत्येक एरियामध्ये.
हो, आणि याच्यामध्ये जे आहे ना मग आपले बॅटरीज, लाईट्स, इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात ना ते टाकायचे असतात.
हम्म
आणि तिथे जे होतं ते पेपर्स होतं.
पेपर्सचं होतं, नेट वगैरे जे आहे आपण टाकलेलं आहे. आपल्या झाडाच्या जे नेट वगैरे होतं ना ते पण टाकून दिले. अगोदरचे ज्या खराब झालं होतं ते टाकलेलं आहे आपण. आता आपण
इव्हन केमिकल ते आपलं
हम्म
आपण बलून पण फुगवण्यासाठी काय घेतो?
गॅस.
गॅस, हां, ते पण इथे टाकावं लागतं.
हम्म
हे वेगळं एरिया त्याचा.
हम्म हम्म हा
आणि तिथे जे पुढे आहे ना तिथे टायर्सचं होतं. असं डिस्ट्रीब्युशन आहे इथे.
हम्म हे बघा.
हे इथे जे होतं बघा, ग्रीनवालं जे आहे ना,
हम्म हो हो ते टायरसाठी आहे, हे ग्रीनवाले आहे बघा.
आणि इथे परत आपल्याला स्कॅन करावं लागतं आपलं कार्ड.
हम्म हो, इथं ठेवलं मी याच्यात. आणि बाकीचा जो कचरा घेण्यासाठी गाडी येते पंधरा दिवसातनं एकदा, ओला कचरा, सुका कचरा, परत काच, पेपर आणि गार्डनमधला जो ग्रास असतो ना तो पण वेगवेगळ्या दिवशी येते. सोमवारी वेगळा, बुधवारी वेगळा, गुरुवारी वेगळा असं. पण मग त्याच्या व्यतिरिक्त मग तुम्हाला खूप जास्त प्रमाणात कचरा टाकायचा असेल किंवा तुम्ही गाडी आली असेल तर त्या दिवशी तुम्ही कचरा टाकला नसेल तर मग इथे येऊन तुम्ही टाकू शकता. पण आता ही टायर्स वगैरे तर तो कचरा घेण्यासाठी तर येत नाही गाडी, म्हणून मग आम्ही आता हा कचरा टाकला. त्याच्यानंतर तुमच्याकडे तुमच्या घरचं जे फर्निचर वगैरे जे असेल तर मग गाडीमध्येच लोक असे फर्निचर वगैरे टाकायला येतात. चांगल्या कंडिशनमध्ये जरी असलं ना तरी मग एका साईडला लोक ठेवतात, जे गरजू लोक आहेत ते घेऊन जातात, फ्रीमध्ये असतं. आणि जर तुटलेलं वगैरे असेल तर ऑब्विस आहे मग इथे द्यायला येतात. तर असं आहे. तर थोडंफार मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि हे जे आहे आज तीन साडेतीनलाच बंद होऊन जातं आणि त्याच्यामुळे शेवटची जी अपॉइंटमेंट होती ती तीन वाजेची होती.
हम्म उद्या आहे दसरा आणि आपण तुम्हाला माहिती आहे दसऱ्याच्या दिवशी आपण आपट्याची पानं एकमेकांना देतो, सोनं घ्या आपण बोलतो. तर इथे आपट्याची पानं मिळत नाही आणि म्हणून मग मी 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 काय विचार केला का दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानं दिलं तर आपट्याची पानं दिलं तर किती छान होईल. तर मी आर्टिफिशियल आपट्याची पानं बनवते. आता हा एक प्लेन पेपर घेतलेला आहे मी, तर यावर आता मी आपट्याची पानाची आपट्याच्या पानाची जी डिझाईन आहे ती बनवणार आणि इथे कलर्स घेतलेले आहे वेगवेगळे बघा. तर आता ग्रीन कलर त्याला देणार आणि त्याचा आकार कसा असतो आपट्याच्या पानाचा तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि मला सुद्धा माहिती आहे. म्हणून आता याच्यामध्ये सात आठ जरी आपट्याची पानं झाली तरी पण इनफ आहे. तर आता मी इथे आपट्याची पानं नसताना आपट्याची पानं घरात मी कशी बनवते हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि या गोष्टी करायला खरंच मस्त वाटतं का जेव्हा एखादी गोष्ट इझिली अवेलेबल नसते पण ती जेव्हा आपण घरात एखादी ती वस्तू बनवण्याचा बनवण्याचा प्रयत्न करतो तर त्याचा आनंद वेगळाच असतो. वस्तू जरी आहे ना अशी निर्जीव असली ना ती, पण ज्या भावना आहेत त्या खऱ्या आहेत, ते महत्त्वाचं. तर चला आता मी बनवते आणि मी तुम्हाला सुद्धा दाखवते. छोटे छोटे बनवते मी आपट्याची पानं, म्हणजे छोटे बनवले आता थोडे मोठे बनवते. कट करता यावं म्हणून ना.
थोडंसं देठ हलतं, हलकंसं देठ असतं, आपण त्याला कलर करून असं करू शकतो. आपट्याची पानाची जी डिझाईन आहे ती बनवून घेतलेली आहे. या नंतर ना मी असं असं करेल हलकं हलकं नंतर. पण आता मी हे जेवढे पण आता झालेले आहे नवे तर ते मी कट करून घेते आता कात्रीने. छोटी कात्री घेतली कारण छोट्या कात्रीने इझिली कट करता येईल. आणि नंतर तुम्हाला माहिती आहे आपट्याची पानं अशी बंद असतात. आता अगोदर मी हे सरळ कट करून घेते.
बंद करू.
नाही बरे, ग्रीन कलरच पाहिजे आपल्याला, ते नंतर
मला माहिती मी वैसे छान शेडीज करते ना, म्हणून थोडंसं ब्राऊन पण ठेवावं लागेल आपल्याला.
आणि इथे बघा कधी तिला म्हटलं स्केच पेनने कलर कर, ती म्हणते नाही मला पेन्सिलने करायचं आहे. तेवढीच ॲक्टिव्हिटी आणि त्याचं महत्त्वसुद्धा मुलांना कळतं. फर्स्ट आपट्याचं पान बनवून झालेलं आहे माझं, हे बघा. आणि यामध्ये असं त्याची डिझाईन केलेली आहे मी आणि परी इथे कलर देते, हे बघा. आणि आपल्याला ते नंतर कट करायचं आहे आणि नंतर जसं जॉईंट असतं ना तसं करायचं आहे. तर आता मी काय करते, अगोदर हे ना अशा टाईपचे ना सगळे ना आपट्याचे पानं बनवून घेते, म्हणजे कलर करून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. अशा सोप्या पद्धतीने हा जुगाड केलेला आहे मी.
कोमलने छान आयडिया केलेली आहे आपट्याची पाने बनवण्यासाठी.
मग
चांगली आयडिया आहे, आपल्याला इथे देता येईल आपल्याला पानं एकमेकांना.
मग आता काय करू शकतात, अवेलेबल नाही तर काहीतरी जुगाड करावं लागतं नाही का.
हम्म.
तर म्हटलं हे चांगलं आहे नाही का. बसले होते, म्हटलं काय करायचं. आणि आपल्या इथं दसरा म्हणजे एकदम मोठ्या उत्साहात आपण साजरा करतो भारतामध्ये. मग झेंडूची पानं, आंब्याची पानं, नाही झेंडूची फुलं, आंब्याची पानं आणि त्याचं तोरण बनवतो आपण घरात. आणि आपण पुण्याला असताना पण करायचो नाही का, मार्केटमध्ये जाऊन एवढं फुलं घेऊन आम्ही ना ते आयते असं
हम्म.
मी लाईट मी लाईट ग्रीन घेऊ.
आणलेच नाही आम्ही, ते झेंडूची माळ वगैरे आम्ही आयते आणलीच नाही. आम्ही ना घरात असं सुई मनोज आणि मी बसायचो, मस्त तोरण वगैरे बनवायचो, तर ती मजाच वेगळी असायची. पण त्या गोष्टी आम्ही मिस करतो, पण काय हरकत नाही, जेवढं करता येतं ना, मी नेहमी म्हणते जेवढं सिम्पल वेने जुगाड करता आला ना तर मग करण्याचा प्रयत्न करते.
एकच मिनिट, एकच मला ते बनवलं.
आता बघा या बसल्या यांची ऍक्टिव्हिटी पण होते आणि हे दसऱ्याच्या दिवशी द्यायचं असतं एकमेकांना. आणि आपण लहान होतो हे दसऱ्याचे पानं, हे जे सोनं आहे आपण शेजारी द्यायचो आणि सोनं घ्या आणि आपण नमस्कार करायचो नाही का.
हम्म.
लगेच असं त्या लहानपणीच्या आठवणींना लगेच असे क्लिक झाल्या.
हे बघ,
हम्म. छान बनवलं पाहिजे तू पण.
हे बघ,
तेव्हा काहीच नव्हतं असं सोशल मीडिया वगैरे काहीच नव्हतं तेव्हा नाही का, असं काहीच.
हा हा हे बघ.
हो बाबू छान केलं. सोशल मीडिया वगैरे असं काहीच नव्हतं.
हम्म, गुड बेला. बेला
पहिला व्यवस्थित कलर कर, असं नाही करायचं, व्यवस्थित पूर्ण प्लेन कर.
कंप्लीट कर, कंप्लीट.
मी कसं दिला कलर आहे बघ, माझे दोन झाले बनून.
मग थांब, बेलाला हवाला देते का बेला? मग मग तू माझं
कोणता?
हा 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 देते का बेलाला?
हा
हा बेला, हे घे, हे यूज कर.
ते दे मला, बेला पेन्सिल दे.
मी माझं यूज करते.
हे बघा, हे माझे आहेत. हे बघा, हे कलर्स देऊन झालेले आहेत. आणि परी येते इथे कलर, हे परीचे आहे. बेलाला काही एवढं कलर द्यायचं काही इंटरेस्ट नव्हता तिला. आता हे कट करून घेऊ आपण. आणि छोट्या कात्रीने ना व्यवस्थित कट करता येतं.
हे बघ,
चांगलं वाटतंय करायला.
मी एक व्यवस्थित करू का बेला असं?
कर बरं त्याला व्यवस्थित कलर दे. हा जो कलर आहे आपण देताना असं करतो ना, असं पान असतं ना ते असं, तर मग असं असतं पान, तर याला पण असं मागून कलर देऊ परत.
हम्म.
आवाज कमी कर बाबा. आपट्याची पानं बनवून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता किती बनले, एक दोन तीन चार, हे बघा किती छोटूस आहे, पाच सहा सात आठ नऊ. हे बघा, घरात एकदम सोप्या पद्धतीने आम्ही ही आपट्याची पानं बनवलेली आहे. आणि आता दसऱ्याला आम्ही एकमेकांना हे देणार आहोत. कलर पण दिलेले आहे, छान वाटते पण
मला असं वाटलं थोडं ड्राय होऊ देऊ.
ड्राय होऊ दे. हो, आता ओला कलर आहे ना, आणि जस्ट कलर दिला ना मी, माझ्या हाताला पण कलर लागलेला आहे. इव्हन परीच्या पण बघ.
पण छान झालं, मस्त केली आयडिया.
हम्म. आणि जे पण माझ्यासारखे बाहेर देशात राहतात तर तुम्ही जर असं बनवलं नसेल तर नक्की बनवा, आवडणार तुम्हाला सुद्धा. आणि ही आपट्याची पानं तुम्हाला आवडली का नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. तर चला आता काय करते, अजून आवरायचं आहे मला भरपूर. आता वाजलेले आहे पावणे सहा आणि कपडे वगैरे सगळे फोल्ड करून ठेवायचे आहे. कामं आहे थोडीशी करून घेते, कारण की उद्या आहे दसरा, तर उद्या कसं आपले कपडे वगैरे फोल्ड करणं, थोडीशी जी कामं आहे ते उद्यावर नको पडायला, त्यामुळे मग मी आत्ता सगळं पटापट पटापट सगळं आवरून घेते. किचनचं पण अजून आवरायचं आहे मला. आणि माहीत नाही मला का, पण गेल्या दोन तीन दिवसापासून मला थोडंसं ना असं थकल्यासारखं झालेलं आहे. मे बी मला असं वाटतं कंटिन्यू काम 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 काम, कारण की ग गणपतीच्या अगोदर क्लिनिंग, त्याच्यानंतर गणपती बाप्पाचं, त्याच्यानंतर परत मग नवरात्र चालू होण्या अगोदर परत क्लिनिंग आणि डेली कंटिन्यू चालू आहेत रोजची, रोजचं येणं जाणं. त्यामुळे ना थोडंसं ना आता मला गेले तीन दिवस झाले मला ना नुसतं थकल्यासारखं होतंय. पण आता हे नॉर्मल जेव्हा माझं रुटीन होईल, थोडी धावपळ कमी होईल, तर मग बरं वाटणार मला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.